म्हणतोय. हा हा ठेव फोन, करतो मी तुला नंतर. बंड्या जरा अवकातीत राहा.
हे तुमच्या आईला भोसडीच्या नो का बसा. चला, हे चुकलं कोणामुळे? त्या बाईमुळेच ना मग.
अहो दादा, अहो त्या बायबर फिरलो म्हणजे काय की माझं आणि तिचं होतं, आणि त्या बायचा संबंध तुम्ही ते आपले rajkaran कशाला काढताय?
अरे तुझ्यामुळं माझी या गावात इज्जत गेली, तालुक्यात इज्जत गेली. पस्तीस वर्ष राज्य केलं इथं मी, आज तुझ्यामुळे मला हे बघावं लागलंय. बाई बरोबर फिरलो म्हणून आत्ताच्या आत्ता इथून निघायचं. उद्या सकाळी जर या गावात दिसलास ना तर छाटून टाकीन बर का. चल उठ, उठ, हल हल.
ए ने.
जाधव भडव्या वाट लावलीस माझी. माझी पस्तीस वर्ष धुळीला मिळवलीस फाडखाव. संपला देशमुख तुझ्यामुळे संपला.
दादा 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 आज सविताला भेटलंच पाहिजे.
काय चीन पडून झालं. हॅलो सविता, दादा लय चिडलाय बघ, काही खरं नाही. खरंच मला पण नकोच वाटतं इथं.
हो का? मला पण इथे जरा विचित्र वाटतंय. नकोच इथे.
दादाची किटकिट आणि ते rajkaran ह्याच्या आईला नकोच काय. हा हा ठेव फोन.
एक काम कर, तू मला भेटायला ये आत्ताच्या आत्ता, फोनवर बोलायला नको.
हा पण सविता, तू कुणाला काय बोलली नाही ना? हा आलोच.
Okay bye.
Savita, ए सविता, ये ये, बस बस लवकर. काय म्हणत होतीस?
अरे मी म्हणते चल आपण कुठेतरी लांब जाऊ, दिल्ली, पंजाब, काय म्हणतोस?
हो हो.
पण आईचं काय करायचं?
काय म्हणजे? हे बघ, माझ्याकडे दोन लाख रुपये आहेत, ते आईला देऊ आणि जाऊ, आणि बाकीची आपली सगळी व्यवस्था करून ठेवली मी. हा
एक दोन लाखांनी काय होणार आहे?
म्हणजे तुझ्या डोक्यात नक्की आहे तरी काय?
बघ, मी असं नाही म्हणत की तुझी शेत वगैरे आम्हाला दे, पण चावडीची जी जागा आहे ती आईच्या नावावर करून टाक.
अगं पण दादा.
मला माहीतच होतं तू असं कर. जाऊ दे, तुझ्याने होणार नाही.
अगं थांब, तू पंधरा मिनिटं थांब, मी काहीतरी करतो.
कुठे चाललं?
अगं थांब तू.
अरे रवी भाऊ.
दादा, दादा.
अरे किती वेळ?
हे घे, काम झालं बघ. हे जागेचे कागदपत्र तू म्हणलीस तसे, दादाची सही अंगठा सगळे झाले. इथे तुझ्या आईचं नाव टाक, झालं. माझं काय कर, पण एवढं लक्षात ठेव, सकाळी लवकर निघायचंय.
हो हो ठीक आहे.
चल मी येतो, बाकी फोनवर बोल.
हो.
बंड्या इथं काय करतोय?
आता आलोय, जाता जाता सविताला एकदा विचारूनच जाणार आहे. तिला असं का केलं ना, तिला आज विचारतोच.
बंड्या, सविता माझी आहे, तिला काय बोलायचं नाही.
हो भाऊ, तुमच्या आहे ना, मग तिला विचारतो मी आज असं काच केलं म्हणून.
बंड्या, दादाने आपली माणसं तुला सोडणार नाहीत.
अहो भाऊ, तुम्ही घ्या थंड. सविता, ए सविता,
सविता!
का रे असं चेर पाडून उभा राहिलाय? हा
ओ जाधव, जावा की, का डोकं खाताय? मी आलो सविताला भेटायला, का डोकं खाऊ तुम्ही?
जाधव निघा तुम्ही, जास्ती शांतपणा नका दाखवू इथं.
ए रवी, शाळा कोणाची? ए बंड्या, शाळा कोणाची? माझी. संस्था कोणाची? माझी. अरे ती सविता मॅडम कोणाची? माझी.
सविता,
ए सविता,
ए ए ए बंड्या, रवी, काय झालंय बोंबलायला? हा, अरे मॅडमला त्रास द्यायचा नाही काय? बघा सविता, हो सविता मॅडम, बघा बघा आली का? हा?